माझ्या कवितेचं नाव आहे माय माऊली. गोठ्यामध्ये वासराला चाटताना गाय, डोळ्यातून पाझरते हळवी प्रेमळ माय. गोठ्यामध्ये वासराला चाटताना गाय, डोळ्यातून पाझरते हळवी पे प्रेमळ माय. प्रसवताना कळा येता थकलेली काया, प्रसवताना कळा येता थकलेली काया, पिल्लू पाहून हर्षाने फुलून येते माया. अशी कशी निसर्गाची लीला महाकाय, डोळ्यातून पाझरते हळवी प्रेमळ माया. पिलासाठी तुटते रे तिळ तिळ मन, पिलासाठी तुटते रे तिळ तिळ मन, लेकराच्या सुखासाठी आयुष्याचे रान, पाठीवर हात जणू दुधावरची साय, डोळ्यातून पाझरते हळवी प्रेमळ माय. निसर्गात चहूकडे माय अशीच असते, प्राणी वा मनुष्याचे भाव सारखेच दिसते. तिच्या ममत्वाची कोणी करत नाही सय, डोळ्यातून पाझरते हळवी प्रेमळ माय. कशी देवा सांग माय माऊली घडली, पदरात तिच्या शांत शीतल सावली. कशी देवा सांग माय माऊली घडली, पदरात तिच्या शांत शीतल सावली. हृदयात सामावाते एक विशाल आभाय, डोळ्यातून पाझरते हळवी प्रेमळ माय. माय वेडी ग वेडी जगाच्या पल्याडली, जणू सागर तळात तिची ममता वसली. अरे सांभाळ मायले नका करू हय गय, डोळ्यातून पाझरते प्र प्रेमळ हळवी माय, डोळ्यातून पाझरते प्रेमळ हळवी माय. धन्यवाद.